का बे पोट्टे हो, कस काय चालू आहे आपला प्रचार?
एक नंबर भाऊ, एक नंबर. अहो फक्त तुमचीच हवा आहे, ज्याले विचारा त्याले तुमचंच नाव आहे ना सगळ्याच तोंडी. अहो कोणी पण म्हणाल भाऊच निवडून येणार. अहो तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाची हवाच नाही भाऊ. अहो शंभर टक्के सांगतो तुम्हीच निवडून येणार म्हणून.
हो का? बरं, तसं पद्धतशीर चालू आहे ना बाकी सगळं?
अहो पद्धतशीर चालू आहे भाऊ, फक्त आमचं ते चहा पाण्याचं ते पाच जण लय लोक लय वाढू लोक तरंगावं लागते, बारा बारा एक एक वाजता जेवण होतात, ते मेसवाले काही बरोबर देत नाही. असं करा ना तुम्ही आमच्याजवळ आम्हाला कॅशच देत जा ना, आम्ही जिथं गेलो तिथं जेवून घेत जाऊ.
औ, फक्त जेवणावरच होता काय तुमचं? आपल्यात मी सांगतो आपल्याला नाईन्टी पण लागती बरं, आपल्याला नाईन्टीचे पण पैसे देऊन टाकत जा. अरे बापा, जे लागलं ते घेत जा, पण यापा प्रचार असा दणक्यात करा ना, एका ठोक्यातच निवडून आलो पाहिजे.
अहो त्याची काळजी नका करू भाऊ तुम्ही. अहो तुम्ही कोणाला पण विचारा, अहो आम्ही घर परत जाऊन तुमच्या पॉम्पलेट वाटून राहिलो आणि गल्लो गल्ली जाऊन प्रत्येक ठिकाणी गाडी थांबवतो आणि ज्याले नाही त्याले अहो प्रत्येकाले तुमचं पॉम्पलेट देतो आणि सगळ्यांना सांगतो की फक्त मतदान करायचं तर भाऊलेच करायचं, नाही तर कोणाले मतदान करायचं नाही बरं. पण भाऊ तुम्ही ते पैसेच लय कमी देऊन राहिले बा, तेवढ्यात आमचं काहीच होत नाही ना, काहीच नाही होत. अहो खाणं पिणं या बाकीच्या नखरे बकरे काय काय करावं तुमच्या तेवढ्या हजार पाचशे रुपयात, हजार रुपयात काय होत आहे आजच्या जमान्यात. मी सांगतो प्रत्येक माणसे प्रत्येक माणशी तुम्ही दोन हजार रुपये अडीच हजार रुपये तरी द्या भाऊ, त्यावेळेस मेळ बसला.
अरे का येडा झाला तू का पागल समजला आम्हाले? अरे ताईचा प्रचार करायले पाच पाचशे रुपयात बचत गटाच्या बाया येऊन राहिल्या आणि तुम्ही म्हणता आम्हाला हजार हजार आणि दोन दोन अडीच अडीच हजार रुपये पाहिजे.
अहो बरोबर आहे ना भाऊ, त्याचं काय होतं आजकाल हजार पाचशे रुपयात. अहो तुम्ही या हिरोईनले दहा हजार रुपये रोजचे देऊन राहिले आणि आम्हाला हजार रुपये काय तरी असं बरोबर काही हे करा ना, दोन अडीच हजार रुपये देत जा आम्हाला, आम्ही दोन अडीच हजार रुपयात तुमचा चांगला प्रचार करतो ना, एकदम ओके. अ भाऊ ही हिरोईन काहीच काम करत नाही, नुसती जाऊन तिथे उभी राहती, तरी तिले तुम्ही दहा हजार रुपये देऊन राहिले रोजचे आणि आम्ही मेलो ढोलकी बडू बडू, आम्हाला फक्त हजार रुपये. अहो जर सक्त विचार करा ना, हजार रुपयात काहीच नाही होत भाऊ, दोन अडीच हजार रुपये तरी द्या हो, द्या हो भाऊ. ए स्टार प्रचारक आहे मी पक्षाची, असं गल्लोगल्ली जाऊन नाही हिंडणार मी, मला बघायला लोक येतात, मला बघायला, माहिती का.
अ भाऊ, इले दहा हजार रुपये द्या तर द्या, पण हिचे नखरे किती आहेत. मले खायले हे नको, मले लावायले ते नको, आणि मी इथं झोपणार नाही, मी तिथं झोपीन, मले एसीच लागतीन, मले डीसीच लागती. आणि आम्ही जिथं कपडे पडले तिथं लोळून जातो बा, आणि हिचे नखरेच चालू असतात. असं करा, तिचे लय नखरे असतील ना, तिले रातच्याले आपल्या हॉटेलवर पाठवून द्या, मग पाहू आम्ही कितीक नखरे करती तर.
हा अरे वा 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 वा, पोरी हॉटेलीवर आणि आम्ही काय असं गल्ल्यानं लोळायचं काय प्रचारात? हा अहो आम्हाला पण चांगल्या ठिकाणी झोपायची व्यवस्था करा जरा.
अरे तुम्हाला खायले पियायले काही कमतरता आहे का? अरे फक्त झोपायचा ऍडजस्ट करावं लागतंय गड्याव. आणि एवढा मोठा आपला हॉल पडेल आहे, सगळे कार्यकर्ते तिथे येतात पडतात झोपतात, ते दिला आपलं सोडून आणि आम्हाला हॉटेलीनं. अरे तुम्हाला सगळ्याले जर हॉटेली पुरवायच्या म्हणल्या तर अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यातल्या हॉटेली पुरणार नाहीत रे तुम्हाला. मग काय आता आम्ही कुठं, आम्ही गल्ल्यान झोपायचं का मग?
अ भाऊ तसं काय नाही, पण ते खाया पियाचं काय नाही, पण ते तुमचे कार्यकर्ते बा ते आमच्या पेण्याकडे लक्ष देत नाही बा. त्या जुन्या नाईन्ट्या देतात किती वर्षाच्या त्या देशीच्या, आणि त्यांना जमतं का? आम्ही काय देशी पेणारे वाटलो का भाऊ तुम्हाला?
अहो मग कोणती घेता असता ते आपल्या राजूला सांगा ना, तो तुमचा मेळ लावून देतो ना सगळा.
भाऊ आपल्याला इंग्लिशच लागते बरं, आपल्याला त्याशिवाय जमतच नाही. आपण ह्या अशा नाईन टेन फाय टेन देशान फेशाड ते ते पेतच नाही आपण, आपल्याला नाईन्टीच लाग, आपल्याला इंग्लिशच लागते. भाऊ मग मी आज हॉटेलवर यायचं का?
हाव हाव तुम्ही हॉटेलवरच या, मी सांगतो ते आपल्या कार्यकर्त्याले हॉटेलची एक रूम बुक करून ठेवायची. अहो तुम्ही आमच्या स्टार प्रचारक आहे बाबा, तुमच्याशिवाय मतदार कसं वळल? बर तुमची काळजी घ्यावंच लागेल ना आम्हाला, तेवढं करू ना आम्ही, तुमची काळजी घेऊ, चांगली काळजी घेऊ. या तुम्ही रातच्या हॉटेलवर या.
अ भाऊ तुम फक्त त्यालाच बोलून राहिले का वजे? अ मी इकडे तालुका अध्यक्ष, मी इकडे असाच उभा आहे, कवाचा उभा राहून पाहून राहिलो, तुमच्या गप्पा ऐकून राहिलो, तुमचं माझ्याकडे लक्ष बी नाही.
अरे गणा तू एक काय यायच्या संग? अरे मग काय पाहायचं काम आहे? अरे आपला असा कार्यकर्ता तुमच्या संगा असल्यावर तुमची काळजी होणार नाही म्हणल्यावर तर काय गोष्ट झाली गड्या हो. आणि तुम्ही लागले शिल्लकचेच पैसे मागायले. अरे गणा काय खंत यायची काय पाहून घे ना.
अ भाऊ ते सगळेच कुचकुच करून राहिलेत. ते म्हणतात त्या हिरोईनले दहा हजार रुपये रोजचे आणि आम्हाला आम्हाला फक्त पाचशे रुपये हजार रुपये देतात. पाचशे रुपये नाईन्टीले आणि हजार रुपये रोज यानं नाही जमणार म्हणतात ते आम्हाला. ऐ आम्ही का म्हणलं रे? म्हणलं नाही का? रोजच तर चालू आहे तुमची कुरकुर कुरकुर. आम्हाला हजार तिले दहा हजार, मामाले हजार तिले दहा हजार. आम्ही मेलो ढोलकी बडू बडू, आम्ही मेलो गाणे गाऊ गाऊ. अरे का आता तुम्हीच काय नवलाचे आहे का रे प्रचार करणारे? अरे असे भाऊचे किती दहा ट्रक आहेत, दहा ट्रक, पण एकाचा तरी आवाज आहे का कुठं?
अरे तुम्हाला कळतंय का काही? ती हिरोईन स्पेशल मुंबईहून आणली प्रचार करायसाठी. अरे तिले पाहायला किती गर्दी होती आणि तुम्ही असे किती ढोलकी बडवत बडवत मेले तर तुमच्याकडून कुत्र तरी येईल का रे त्या जाग्यावर? हा, अरे ती तुमच्या संग आहे म्हणून लोक जमा होतात, म्हणून आमचा प्रचार होतो. हे आमचं माइंड असतंय, मास्टर माइंड. जरा विचार करा.
ओ ढोलकी, अहो इकडं पहा ना इकडं. अहो मी काय म्हणतो, तुम्हाला जे लागल ते मला सांगा ना, मी जे लागला ते मेळ लावून देतो तुमचा. नाईन्टीचा असो का ट्वेंटीचा असो का फिफ्टी फिफ्टीचा असो, सगळं तुम्हाला आपल्याजवळ भेटल. कारण हा कारभार सगळा आपल्याच मात आहे. नाही तर विचारा ना तुम्ही भाऊले विचारा ना, कोणाच मात चालती ही गाडी. अहो आपण तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष म्हणलं असं तसं नाही. हा
बर मग येऊ का मी? हे पा, चांगला प्रचार करा आणि काय कमी पडलं तर सांगा बरं.
हे असं आहे, या लोकांना पैसे द्यायचं लय जीवावर असते बा. म्हणून मी नाही म्हणत होतो ना, मला माहिती आहे ना प्रचाराचे पैसेच देत नाहीत हे लोक लवकर वेळेवर टायमावर, नुसतेच प्रचार करून घेतात आणि मग या उद्या आणि या परवा आणि हे यायचे नखरे असे चालूच राहणार आहेत गणपत. अहो थांबा ना काका, थांबा ना तुम्ही, याच्या हाती काय आहे? यो ताई साहेबाचा आटर नाही. अहो याच्या फक्त नुसतं पुढं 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 करावं लागतंय. थांबा ना, ताई ताई साहेबाला येऊ द्या आणि मग मी काढतो ना प- ताई साहेबाकडून पैसे काढतो आपले रोजचे.
त्या आल्या ताई साहेबच आल्या.
अरे अरे काय झालं, काय झा- काय झालं, कोण थांबवला प्रचार? अहो काय सांगाव ताई, ते आपले अध्यक्ष तुम्ही सगळा कारभार द्यायला त्याच्या हाती, ते तर जसे काही स्वतःलेच आमदार समजून राहिले. आम्ही सांगून राहिलो त्याले की आमचे जेवण बारा बारा एक एक वाजता होऊन राहिले, तर आम्हाला थोडंफार काही पॅकेज आधी देत जा, मग आम्ही ज- वेळेवर जेवत जाऊ. तर ते म्हणत नाही तुम्हाला जे ठरेल ते भेटून जाईल. हो ना ताई साहेब, आम्ही एवढा जीव तोडून प्रचार करतो पण आमच्या जेवणा पाण्याकडे कोणाचंच लक्ष नाही, खाण्यापिण्याकडे. बर बर बर, समजलं मला तुमचं काय म्हणणं आहे तर.
ओ ताई साहेब, यायचं काय ऐकू नका तुम्ही. मी मी तालुका अध्यक्ष आहे. मी ही गाडी माझ्या म्हणण्यावर चालती आणि अं, यायला सगळ्याले वेळेवर सगळं भेटतंय, पण हे दाटून नखरे करतात हे.
ए तू काय नाही म्हणतो रे, बस मग तूच एकटा प्रचार करत, आम्ही चाललो आमच्या घरी. अरे जाऊ द्या, एवढं कशाला ताण घेता. बरं अं, राजू यायले दे बरं ते पाकिट दे बरं, तुझ्या जवळचं पाकिट आहे ना ते दे, आणि रोज यायची वेगळी व्यवस्था दे करत जाय.
बरोबर, हे घ्या बाबा.
आणा आणा इकडे आणा.
झालं ना बरोबर? पण प्रचार आता खमक्यानं करा बरं चांगला दणक्यात.
अहो तुम्ही काळजीच करू नका. अहो आपलीच पार्टी जिंकून आली असं समजून घ्या तुम्ही आता. पहा तुम्ही फक्त. अहो ताई साहेब येणार म्हणजे येणारच, निवडूनच येणार.
बरं येतो मग आम्ही.
बर बर याव का मग आम्ही आता?
आम्हाला बरेच काम आहे अजून, लय मोठा प्रचार बाकी आहे.
आणा इकडे ते पैसे. मी काय म्हणलं, मी बरोबर ताई साहेबाच्याकडून जमवतो म्हणून. असं असतं ते, या लोकांना असंच बोलवायचं असतंय. नाही तर या तालुका अध्यक्षासारख्या काय नुसत्या आपण काय पत्रवाळ्या उचलायच्या का?
असं का? बर बर थांबा ना तुम्ही, पाहू द्या एवढी निवडणूक, मग सांगतो ना तुम्हाला तालुका अध्यक्ष काय आहे तर.
बर चला मग आता मस्त दणक्यात नाईन्टी आणू आणि दणक्यात मटण आणू. चला मग आता हॉटेलवर.
बर बर चला आपण मग. आणि ए हिरोईन तुझं आहे आता साहेबाच्या हॉटेलवर.